ओम शन शनेश्वराय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मैत्रिणींनो, येत्या अठरा ऑक्टोंबरला म्हणजे शनिवारी आलेली आहे धनत्रयोदशी आणि शनी प्रदोष असा सातशे वर्षांनी शुभ संयोग जुळून आलेला आहे की धनतेरसा आणि शनी प्रदोष हा पवित्र सण दिवाळीच्या आधी साजरा केला जातो. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील धनत्रयोदशी म्हणून साजरी केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. तसेच या दिवशी शनी प्रदोष असल्याने या दिवशी विशेष करून भगवान शिवशंकर आणि शनी महाराजांची सुद्धा पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच नवीन वस्तूंची खरेदी सुद्धा या दिवशी केली जाते. असे मानले जाते की धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी आणि पितळेची भांडी खरेदी केल्याने सुख समृद्धी मिळत असते. याशिवाय धनत्रयोदशीच्या दिव दिवशी अकाली मृत्यू आणि शत्रूपासून मुक्त होण्यासाठी देखील खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. आरोग्य हेच खरे धन आणि धनत्रयोदशी म्हणजे त्या आरोग्याचे पूजन करण्याचा दिवस. या दिवशी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न ते आठ वाजून तीस या प्र प्रदोष काळामध्ये आपल्याला धनत्रयोदशीची पूजा करायची आहे. या दिवशी घरातील मुख्य द्वार व पूजास्थळ स्वच्छ करून तेलाचे दिवे लावा आणि भगवान धन्वंतरीची पूजा करा. भगवान धन्वंतरी हे आयुर्वेदाचे जनक मानले जातात. ते समुद्र मंथनातून अमृत कलश घेऊन प्रकट झाले, म्हणून या दिवशी आरोग्य आणि औषधी आणि धनाचा सन्मान केला जातो. या दिवशी शनी प्रदोष सुद्धा असल्याने आरोग्यासाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा प्रदोष काळामध्ये एका मातीच्या पंतीमध्ये तूप, हळद टाकून हा दिवा मुख्य दरवाजात विशेष करून प्रज्वलित करा. या दिवशी विशेष करून मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी खडीसाखरेमध्ये लोणी मिसळून तुम्ही स्वतःही खा आणि मुलांनाही विशेष करून हा पदार्थ खायला द्या. यामुळे मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते आणि मुलं हट्टीपणा, चिडचिडपणा करायचे बंद होतात असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. तसेच मध, लोणी, खडीसाखर सुद्धा खायला दिल्याने मुलांची ऊर्जा शक्ती संतुलन होते, सौंदर्यामध्ये वाढ होते. ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्व भयविनाशाय सर्व रोग निवारणाय त्रिलोकपथाय त्रिलोकनाथाय श्री महाविष्णू स्वरूपाय श्री धन्वंतरी स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय नमः. याचा अनुवाद असा होतो की ज्याच्या हातात सुदर्शन चक्र आहे तो भगवान विष्णूंना प्रिय आहे आणि तो भगवान धन्वंतरी आहे, त्याला मी प्रणाम करते. तो आपल्या हातात अमरत्वाचे भांडे धारण करतो आणि सर्व प्रकाराचे भय, रोग दूर करतो. आम्ही भगवान धन्वंतरीची मनापासून प्रार्थना करतो. तरी या मंत्राचा तुम्हाला एक वेळा आवर्जून पाठ करायचा आहे.
त्याचबरोबर हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि संतानसुख प्राप्तीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. घरामध्ये माता सर्व रूपामध्ये नांदावी, अष्टरूपामध्ये अष्टलक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करावी यासाठी हा उपाय करायचा आहे. कारण फक्त पैसाच घरात येणे महत्त्वाचे म्हणजेच लक्ष्मी घरात असणे असं नाही, तर घरामध्ये शांती, समृद्धी, आनंद, त्याचसोबतच घराचं घरातील सर्व जणांचे आरोग्य चांगले असायला हवे. या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. हे उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी कमी होतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला हे एक फूल कुठे सापडले तर अजिबात सोडू नका. हे फूल घरात आणल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनातील अडचणी नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबातील प्रत्येक सदस्यांची भरभरून प्रगती होईल. तर हे असे कोणते फूल आहे, हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हा उपाय आपल्याला शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही तिथे हा उपाय तुम्ही करू कधीही करू शकता. आणि जर तुम्ही धन्वंतरीची पूजा सायंकाळी तुमच्या घरामध्ये करत असाल तर पूजा हा उपाय तुम्ही तिथे केला तरीही चालेल. जर तुम्ही पूजा करत नसाल तर मग संपूर्ण दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एक फुलाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची देवी म्हणजे माता लक्ष्मी, भगवान कुबेरांची पूजा केली जाते. म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याकडे आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी अनेक प्रकारच्या सेवा, उपाय जे आहेत तर ते केले जातात. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय देखील आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठीच करायचा आहे. तसेच जर तुमच्या जीवनामध्ये शनी दोष असेल, राहू दोष असेल तो सुद्धा या उपायाने नष्ट होतो असे म्हटले जाते. कारण या दिवशी आपण मनोभावे जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं पहिलं शीघ्र फळ प्राप्त होते. म्हणून या दिवशी अनेक लक्ष्मी प्राप्तीचे उपाय आहेत तर ते केले जातात. जर तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, भरपूर कष्ट करून मेहनत करूनही आपल्या घरामध्ये पैसा येतो परंतु आलेला पैसा आपल्याकडे टिकत नाही, काही नाही काही कारणाने पैसा हा घरातून बाहेर जातो, म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही आणि म्हणून लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, प्राप्तीसाठी, लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो. आपल्या कुटुंबातील सदस्यांना प्रत्येक कामात यश मिळत असते.
आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. यामुळे घरातील सर्व आर्थिक अडचणी या हळूहळू दूर व्हायला सुरुवात होते. तसेच हे एक फूल आपल्या घरात आणल्याने घरातील अनेक अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होतात. वादविवाद असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा घरातील मुलांची प्रगती होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर हा एक उपाय तुम्ही धनतेरसाच्या दिवशी नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतील. आपल्या शास वास्तुशास्त्रामध्ये असे काही झाडे झुडपे सांगितले जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या झाडामध्ये एक देवी शक्ती असते आणि त्या झाडासंबंधित आपण जे काही उपाय करतो तर ते ती देवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. असेच एक लक्ष्मीकारक देवी शक्ती असलेलं झाड आहे, ते म्हणजे गोकर्णाचे झाड. त्याला अपराजिता असे सुद्धा म्हटले जाते. तर आपल्याला या गोकर्णाच्या झाडाची फुले जी आहेत तर ती हा उपाय करण्यासाठी लागणार आहेत. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी बरोबरच भगवान शनिदेवांना सुद्धा ही फुले अतिशय प्रिय असल्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये ही फुले आवर्जून वापरली जातात. असे मानले जाते की धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला गोकर्णाची फुले अर्पण केली तर व्यक्तीच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती येत असते आणि त्यामुळे गोकर्णाच्या फुलांचा वापर हा धार्मिक विधीमध्ये अवश्य केला जातो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की गोकर्णीचं फूल, ज्याला आपण अपराजिता असे म्हणतो, तर हे फूल सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते आणि धनतेरसाच्या दिवशी या फुलाचा उपाय केल्याने नशिबाचे दरवाजे उघड उघडे होतात, नशीब चमकायला सुरुवात होते. आता हे फूल जर निळ्या रंगाचे असलेली गोकर्णाचीच ही पाच फुले घ्यायची आहेत. सर्वप्रथम तुम्हाला हा उपाय जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करणार असाल तर देवघरामधला दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि जर धनत्रयोदशीच्या पूजा ही तुम्ही तुमच्या घरामध्ये करत असाल तर तिथे तुम्ही पूजा मांडणी केली असेल तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. शनी प्रदोष जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त करणारा आहे. प्रदोष दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी उठून अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करून घ्यावे. यामुळे मन, आत्मा पवित्र शुद्ध होते. त्यानंतर हातात थोडे तांदूळ घेऊन मनामध्ये या प्रकाराची निर्विघ्न पूर्तता व्हावी अशी कामना करावी. त्यानंतर कोणत्याही जवळच्या शिवमंदिरात जाऊन कार्तिक महिना चालू असल्याने त्यातल्या त्यात शनी प्रदोष आणि धनत्रयोदशी आलेला आहे तर दीपदान अवश्य करावे. शिवमंदिरामध्ये पाच, अकरा असे दीपा दीप या दिवशी दान विशेष करून करावे. शिवलिंगावरती बेल, अक्षता, गंगाजल, फूल, गोड मिठाई अर्पण करून नमस्कार करावा. आता बघा, पाच गोकर्णीच्या फुलांचा उपाय करताना सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित केल्यानंतर देवी लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. तसेच शनी प्रदोष असल्याने भगवान शनी स्वतः भगवान शिवाला या दिवशी भेटण्यासाठी येत असतात, म्हणून शिवलिंगावरती सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करून हे एक गोकर्णीचे फूल मनोभावे ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पाच विड्याचे पाने घ्यायचे आहेत. विड्याची पाने ही लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. या दिवशी पाने खरेदी केले तर ती खूप शुभ मानली जातात, म्हणून आपल्या घरामध्ये विड्याची पाने ही तुम्हाला खरेदी करून आणायची आहेत. पाच विड्याची पाने घ्यायची आहेत आणि जिथे देवी लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला ठेवायचे आहे आणि त्या पाच पानावरती तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर तुम्हाला ही जी गोकर्णाची फुले आहेत तर ती पाच फुले ठेवायची आहेत. या फुलांची आपल्याला विधिवत हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आहे. यानंतर तिथे बसून आपल्याला एक कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. एक वेळा श्री सुक्तमचे पठण करायचे आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान कुबेर, भगवान शनिदेव, माता लक्ष्मी यांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील जे काही दोष आहेत, तुम्हाला जे काही दोष आहेत किंवा तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, घरांची, मुलांची, पतीची घरामध्ये सुख समृद्धी शांती लाभावी यासाठी अगदी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर पहा, दहा मिनिट तिथेच बसून तुम्हाला एक लाल कलर कापड घ्यायचा आहे. त्यामध्ये ही पाच फुले ठेवून एक रुपयाचं नाणं त्या नाण्याला लाल पिवळं करून घ्यायचं आहे आणि ते नाणं त्या फुलासोबत त्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचं आहे. यानंतर या लाल रंगाच्या कपड्याची पोटली बांधून घ्यायची आहे आणि ही पोटली जिथे आपण धन ठेवतो, आपले पैसे ठेवतो, तिथे ही पोटली ठेवायची आहे. यानंतर या दिवशी देवघरामध्ये प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी चिमूटभर टाकल्याने माता लक्ष्मी आणि कुबेर यांची प्रार्थना केल्याने धनामध्ये वृद्धी होते, व्यापार व्यवसायामध्ये प्रगती होते. तसेच या दिवशी विशेष करून हळद खरेदी केल्याने सुख आणि आनंद मिळतो. अठरा ऑक्टोबर शनिवार, कार्तिक शुक्ल पक्ष द्वादशी तिथी, धनप्राप्तीसाठी महत्त्वपूर्ण उपाय. संध्याकाळी एका पिवळ्या कपड्यावरती पाच पिंपळाची पाने ठेवून हळद कुंकू अखंड अक्षदा अर्पण करा. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून एकवीस वेळा ओम ह्रीम ह्रीम ओम श्री महालक्ष्मी नमः या पानांना लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यावे. यामुळे माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने धनसमृद्धीचे मार्ग मोकळे होतात. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती एक लोटा जल, काळे तीळ, शमीचे पान मनोभावे अर्पण करा. यानंतर शिवचालिसाचा एक पाठ मनोभावे करा. असे केल्याने या दिवशी शिवलिंगावरती एकशे आठ बेलपत्र मनोभावे अर्पण करावे. असे केल्याने शनीचा अशुभ प्रभाव समाप्त होतो. सूर्यास्ताच्या वेळेस प्रदोष काळामध्ये एका वाटीमध्ये मोहरीचे तेल घेऊन भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन भगवान शंकरांना या तेलाने अभिषेक घाला. त्याचे तेल त्रिपुंड बनवून उजव्या हाताची करंगळी जवळचे बोट शिवलिंगाला टच करून स्पर्श करून आपली जी काही मनोकामना आहे ती बाबा भोलेनाथाला मनोभावे सांगावे. बाबा भोलेनाथ विश्वनाथ ते तुमची मनोकामना इच्छा नक्की पूर्ण करते.
मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. ओम शन शनेश्वराय नमः. धन्यवाद.